नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांच्या पक्षातील नेत्याने एक मोठा दावा केला आहे. एक मोठा मासा म्हणजेच महायुतीतला दिग्गज नेता आमच्या पक्षात येणार आहे. शरद पवारांच्या पक्षातील जयंत पाटील हे विधान कुणाला उद्देशून केलं आहे ते अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. तसंच महायुतीला फारसं यश आगामी vidhansabha निवडणुकीत मिळणार नाही असंही जयंत पाटील म्हणाले आहेत. दरम्यान या दाव्यानंतर तो तो बडा नेता कोण हा प्रश्न जयंत पाटील यांना विचारण्यात आला. त्यावर जयंत पाटील म्हणाले, योग्य वेळ आली की आम्ही ते तुम्हाला सांगू. जयंत पाटील यांनी महायुतीच्या जागांबाबतही भाष्य केलं. जयंत पाटील म्हणाले, यंदाच्या vidhansabha निवडणुकीत भाजपासह महायुतीला 100हून कमी जागा मिळतील. महाविकास आघाडी विजयी होईल. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. sharad pawar यांच्या उपस्थितीत त्यांनी हाती तुतारी घेतली. फड यांचा परळी मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. जर त्यांना उमेदवारी दिली तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर राजाभाऊ फड यांचे आव्हान राहू शकते. त्यातच शरद पवारांनी या पक्षप्रवेशावेळी तसे संकेतही दिले आहेत. सत्ता ही लोकांसाठी वापरायची असते. तुमच्या भागात सत्तेचा दुरुपयोग केला जातो, त्यावर जो कोणी आवाज उठवतो त्याचा आवाज बदलला जातो. राजकारण हे राजकारणाला स्थान देणारं पाहिजे, समाजकारणाला स्थान देणारं पाहिजे. येथील चित्र बदलतंय. लोकसभा निवडणुकीआधी सुद्धा ते दिसलंय. देशाचे पंतप्रधान सांगत होते आम्ही 400 पार निवडून येणार, पण त्यांचे किती खासदार आले? राष्ट्रवादी काँग्रेसने 10 जागा लढवल्या, त्यापैकी 8 जागा आपण जिंकू आलो असे sharad pawar यांनी म्हटले. तसंच आमच्या नावावर निवडून आले आणि मग भाजपासोबत सत्तेत जाऊन बसले. लोकांची फसवणूक या लोकांनी केली आणि सत्तेमध्ये सहभागी झाले असे म्हणत शरद पवारांनी थेट धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. राज्यात सरकार बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आता फक्त 2 महिने राहिलेले आहेत अशा शब्दात sharad pawar यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंना लक्ष्य केलं. दरम्यान काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत बोलताना शरद पवारांनी धनंजय मुंडेंबद्दलची नाराजी व्यक्त केली होती. तसेच त्यांच्यावर जोरदार टीकाही केली होती. आता vidhansabha निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवारांनी परळीत विशेष लक्ष दिल्याचं दिसून येत आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.